अनेक वर्षांपासून एका ठिकाणी फिरायला जायची खूप इच्छा होती, पण तसा कधी योगच आला नाही. नेहमी ठरवायचो आणि दरवेळी काहीतरी अडखाटी यायची. पण यावर्षी ठरवले की काहीही झाले तरी तेथे जायचेच. नमस्कार, माझे नाव रवींद्र देशमुख. मला पहिल्यापासूनच भूतांविषयी वेगळेच कुतूहल होते. मी बऱ्याच वेळा अशा भरपूर ठिकाणांना भेट दिली, पण या जागेबद्दल माझ्या मनात एक विशेष स्थान होते. ते स्थान म्हणजेच राजस्थानमधील भानगडचा किल्ला. काही वर्षांपूर्वी कॉलेजमध्ये असताना एका मित्राकडून या जागेबद्दल ऐकले होते. तेथील सत्यकथा ऐकून तेथे जाण्यासाठी आतुर झालो होतो. एकतर किल्ला व त्यातून भारतातले सर्वात हॉन्टेड फोर्ट म्हणून ओळखले जाणारे हे स्थान माझ्या मनात एकदम पक्के बसले होते. पण इतक्या वर्षात तेथे जाण्याचा योगच आला नाही. यावर्षी आमचा सहकुटुंब राजस्थान फिरायचा प्लॅन झाला. माझी पत्नी स्वाती, मोठा मुलगा सार्थक, धाकटी मुलगी रितिका आणि माझे वडील गोविंदराव. जसा प्लॅन झाला, जायची तारीखही ठरली. त्यानुसार सर्वांनी जाण्याची तयारी सुरू केली. थंडीचा सीझन असल्याने गरम कपडे, वाटेत खाण्यासाठी खाऊ व इतर सामानाची बांधाबांध सुरू झाली. विशेष म्हणजे माझा मोठा मुलगा सार्थक यालाही माझ्यासारखेच भूतांच्या विषयी उत्सुकता होती. अखेर निघायचा दिवस उजाडला. आम्ही सर्व सामान कारच्या डिक्कीत ठेवले. माझी पत्नी पुढे माझ्या शेजारच्या सीटवर व मुले व बाबा मागच्या सीटवर असे आपापल्या जागेवर कब्जा करून बसले. सर्वात पहिले उदयपूर, मग जयपूरवरून अलवार मार्गे भानगड पोहोचणार होतो. आमचा प्रवास सुरू झाला. एकमेकांशी चेष्टा मस्करी करत आमचा प्रवास सुरू होता. आम्हाला उदयपूर पोहोचायला साधारण सहा ते सात तास लागणार होते. तेथे आमचे हॉटेल बुक होते. दोन दिवस उदयपूर फिरून आम्ही जयपूरसाठी निघालो. जयपूरलाही दोन दिवसांचा मुक्काम होता. तिसऱ्या दिवशी सकाळी लवकरच आम्ही अलवारला जायला निघालो. तेथून साधारण दोन ते अडीच तासात आम्ही भानगड किल्ल्यासमोर येऊन पोहोचलो. आम्ही गाडी पार्क करून गेटजवळ आलो. तेथे तिकीट काउंटर होते. सर्वांचे तिकीट घेऊन आम्ही आत जायला निघालो. मी एक क्षण तेथेच थांबलो. इतक्या वर्षांपासूनचं येथे येण्याचं माझं स्वप्न आज पूर्ण होत होतं. राणी रत्नावतीचा आजपर्यंत ऐकलेला इतिहास आज प्रत्यक्षात समोर पाहत होतो. पप्पा चला लवकर, या आवाजाने जसा मी भानावर आलो व आत जायला निघालो. किल्ल्याच्या पहिले जवळपास दोनशे मीटरच्या अंतरावर एक मंदिर आहे. आम्ही मंदिरात दर्शन केले व पुढे निघालो. चालता चालता रितिकाने सहज प्रश्न केला, पप्पा या फोर्टची हिस्ट्री काय आहे? म्हणजे हा किल्ला कुणी बांधला, कधी बांधला? व मीही मला माहीत असलेल्या व ऐकलेल्या कथा सांगू लागलो. हा किल्ला सोळाव्या शतकात राजा भगवंतदासने आपल्या मुलासाठी बांधला होता. त्या मुलाचे नाव माधवसिंग असे होते.
या किल्ल्याबद्दल काही कथा प्रचलित आहेत की एका तांत्रिकाने राजकुमारी रत्नावतीला मोहित करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु राजकुमारीने त्याचा प्रयत्न उधळून लावला. यावर क्रोधित झालेल्या तांत्रिकाने किल्ल्याला शाप दिला, ज्यामुळे किल्ला आणि त्यातील रहिवासी उद्ध्वस्त झाले. आज भानगड किल्ला पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येतो आणि दिवसा पर्यटकांसाठी खुला असतो, परंतु सूर्यास्तानंतर किल्ल्यात प्रवेश करण्यास बंदी आहे, कारण सूर्यास्तानंतर येथे अघटित घटना घडतात असे म्हटले जाते. निसर्गाने नटलेल्या त्या सौंदर्याचा आम्ही पुरेपूर आनंद घेत होतो. फिरता फिरता संध्याकाळ कधी झाली आम्हाला समजलेच नाही. बाहेर निघायची वेळ झाली होती, पण मन भरले नव्हते. मुलांनी हट्ट धरला, थोडा अजून वेळ तेथे थांबायचा. हळूहळू करत सर्व पर्यटक निघून गेले. आम्ही किल्ल्याच्या खूप आतमध्ये होतो. अजून थोडा वेळ थांबून मग निघू असे आम्ही ठरवले. भूक लागल्यामुळे स्वातीने सोबत आणलेला नाश्त्याचा डब्बा बॅगमधून बाहेर काढला. सर्वांनी मस्त पोटभर नाश्ता केला. आम्ही किल्ल्याच्या अजून आतमध्ये गेलो. बाबा खूप थकल्यामुळे ते तेथेच बसले. आतमध्ये खूप अंधार होता. मी फोनचा टॉर्च चालू केला. आम्ही चौघं त्या टॉर्चच्या उजेडात चालत होतो. इतक्यात आमच्या एकदम समोरून कोणीतरी पळत गेलं असं आम्हाला जाणवलं. आम्ही एकमेकांना विचारू लागलो. ते जे काही गेलं ते आम्हा सर्वांना दिसलं होतं, म्हणजेच तो भास नव्हता. आम्ही जरा घाबरलो व एकमेकांचा हात धरून चालू लागलो. स्वाती म्हणाली, मला वाटतं आपण निघायला पाहिजे इथून आता. तिने मोबाईलमध्ये वेळ पाहिली. संध्याकाळचे सात वाजले होते. थोडं पुढे जाऊ, मग तेथून मागे फिरू असे मी तिला म्हणालो. मी पुढे व स्वाती मुलांना धरून माझ्या मागून चालत होती.
रवी, हे रवी, अरे समोर बघ, मी इथे अडकलो आहे, लवकर ये.
बाबांचे हे शब्द माझ्या कानावर पडले. मी घाबरलो. मी स्वातीला बोललो, स्वाती बघ, बाबांचा आवाज येत आहे, चल लवकर, ते इथेच कुठेतरी अडकले आहेत. मी बाबांच्या काळजीने कावराबावरा झालो.
रवी, लवकर ये, मला इथून बाहेर काढ.
माझ्या कानावर सतत हा आवाज पडत होता. अहो काय बोलताय, कुठे आहेत बाबा, कसला आवाज, कुणीच आवाज देत नाहीये आणि बाबा तर तिकडेच बसले आहेत ना, मग ते इथे काय येतील? स्वाती म्हणाली. मी काही विचार करायच्या मनस्थितीत नव्हतो. मी वेड्यासारखा बाबांच्या त्या आवाजाचा शोध घेत होतो. मी पळत होतो. स्वाती मुलांना घेऊन माझ्या मागे मला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. मी एका खोलीजवळ येऊन थांबलो. तेथे खड्ड्यासारखे काहीतरी होते. त्यात बाबा होते. मला आवाज देत होते.
रवी, आलास? रवी, काढ मला इथून बाहेर.
बघ, मी म्हणालो होतो ना स्वाती. व मी बाबांना वाचवण्यासाठी पुढे पाऊल टाकणार इतक्यात स्वातीने मला मागे ओढले. ती खूप घाबरली होती. अहो, ते बघा. मी वळून पाहिले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते माझे बाबा, पण त्यांचे डोळे पांढरे पडले होते. ते कर्कश आवाजात आमच्याकडे बघून हसत होते. मुले भीतीने रडू लागली. आम्ही एकमेकांना धरून तिथून पळू लागलो. तो हसण्याचा आवाज अजूनही आम्हाला येत होता. आम्हाला बाहेर निघायला रस्ताच सापडत नव्हता. इतक्यात आम्हाला जाणवले की आमच्या मागे कुणीतरी आहे. हिंमत करून आम्ही मागे वळालो तर भीतीने स्वाती जोरात किंचाळली. मागे एक स्त्री उभी होती. अकराळ विकराळ अवतार, विस्कटलेले कमरेपर्यंत केस, पांढरी साडी, विकृत हसत ती आमच्या जवळच येत होती. मी तसेच मागे फिरलो व मिळेल त्या वाटेने पळत सुटलो. तो तीच बाई आम्हाला पुन्हा आमच्यासमोर उभी दिसली. आम्ही परत मागे फिरलो व पळू लागलो. आयुष्यात असं काहीतरी पहिल्यांदाच घडत होतं. समजत नव्हतं की हे खरंच घडतंय की एखादं वाईट स्वप्न आहे. तो हसण्याचा आवाज थांबला व आम्ही खूप थकलो म्हणून एका ठिकाणी येऊन थांबलो व विचार करू लागलो की आता इथून बाहेर कसे निघायचे. तोच कसला तरी आवाज आला. आम्ही वरती बघितले तर आमच्या अंगावर काटाच आला. भीतीने माझी दातखिळीच बसली. तीच बाई छताला चिटकली होती व कधीही आमच्यावर झेप घेणार होती. आम्ही जोरात ओरडलो व तेथून पळालो. ती आमच्या मागे येत होती. तोच समोरून एक उजेड आत येताना आम्हाला दिसला. रवी, स्वाती, बाबांचा आवाज होता. आम्ही थोडे पुढे आलो तो बाबा फोनचा टॉर्च लावून आत येताना दिसले. त्यांनीही आमच्या मागे येणाऱ्या त्या भयानक बाईला पाहिले व त्यांना समजायला वेळ लागला नाही की ते काहीतरी अमानवीय होते. त्यांनी जोरजोरात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली व ती बाई किंचाळत तेथून अदृश्य झाली. बाबा आम्हाला घेऊन तेथून बाहेर आले. थोडे चालून आम्ही शेवटी गेटजवळ पोहोचलो. तोच तेथील सिक्युरिटीने आम्हाला अडवले. पण आमची घाबरलेली अवस्था पाहून त्यानेही काही न विचारता आम्हाला तेथून बाहेर काढले. आम्ही गाडीत येऊन बसलो. सगळं शांतच होतं. मुले खूप घाबरली होती. मी मोबाईलमध्ये टाइम पाहिला. रात्रीचे एक वाजले होते. आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. थोड्या वेळात मुलेही झोपी गेली. घरी पोचायला दुपार झाली होती. रात्रभराच्या प्रवासाने सगळेच खूप थकले होते. सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन बेडवर पालथे पडले. मलाही लगेच झोप लागली. तोच माझ्या कानावर एक आवाज पडला.
रवी, ए रवी, मला बाहेर नाही काढलंस?